तर आजच्या दिवसभरातली आणखी एक मोठी बातमी, विधिमंडळामध्ये सरन्यायाधीश भूषण गवई यांचा सत्कार सोहळा पार पडला. 13 कोटी जनतेच्या वतीनं मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सरन्यायाधीशांचा सत्कार केला. भूषण गवईंची कारकीर्द जवळून पाहिली आहे असं म्हणत आणि ती खूप चांगली सुद्धा आहे, प्रोत्साहनपर होती असं सुद्धा devendrafadnavis यांनी म्हणत गवई यांचं कौतुक केलंय.
आपल्या महाराष्ट्राचे सुपुत्र असलेले माननीय भूषण गवई साहेब हे भारताचे सरन्यायाधीश झाले आणि म्हणूनच आज आपल्या विधिमंडळाने हा निर्णय केला की या विधिमंडळामध्ये त्यांचा सत्कार करावा आणि त्याकरता आज ते उपस्थित आहेत. त्यामुळे केवळ विधिमंडळाच्या वतीनं नाही तर हे विधिमंडळ 13 कोटी महाराष्ट्राच्या जनतेचं प्रतिनिधी आहे. त्यामुळे त्या जनतेच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांचं मनापासनं स्वागत करतो आणि त्यांचे मनापासनं आभार देखील मानतो.
त्याचं जे महत्त्व माझ्या मते आहे ते अनन्यसाधारण असं आहे. हा फक्त दोन्ही सभागृहाच्या सदस्यांनी केलेला बहुमान नसून महाराष्ट्राच्या 12 करोड 87 लाख जनतेचा मला मिळालेला आशीर्वाद आहे असं मी समजतो. आणि सर्वप्रथम त्या महाराष्ट्राच्या जनतेला, महाराष्ट्राच्या मातीला वंदन करतो.